नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज कणसेवाडी येथे देखील मित्रांनो एक भव्य दिव्य मैदान आहे आणि घानंद आटपाडी येथे देखील भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. तर या दोन्ही मैदानातील काही 100% टॉप फिक्स पैरे तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगतो. तर पहिलाच पायरा आहे वाटेगावकरांचा बादल, पब्लिकचं भितड म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख, त्याचा पायरा आहे शेवाळ्याबांचा पाखऱ्या. ही जोडी 100% फिक्स झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा पायरा आहे घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो एम एन मानांचा राजा आणि घोटकरांचा सर्जा A1 जोडी आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या कोणासोबत? तर कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या मुंबई बिंजोडमध्ये आणि घाटावरती सुद्धा ज्या नंदीचं वर्चस्व आहे असा मेहरबान आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या हा सुद्धा 100% पायरा फिक्स झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दोन अंदाजे पायरे सांगतो. जो विराट आहे, नाशिकचा विराट, मयूर शेठ धुमाल यांच्या नियोजनात पळतो विराट आपला दिसू शकतो आज घरणिकीच्या राजासोबत. आणि अजून एक मित्रांनो 100% फिक्स पायरा सांगतो, हरण्या 722 आणि शंभू 1213 ही जोडी आपला गट क्रमांक 18मध्ये पळताना दिसणार आहे. शंभू 1213, शंभू आणि भवानीजी A1 जोडी एवढे दिवस पळत होती मित्रांनो. आज शंभू 1213चा पायरा आहे हरण्या 722. त्याच्यानंतर मित्रांनो बाकासूरचा पायरा कोणासोबत? तर मित्रांनो घाणंदकरांच्या बाब्या किंवा दुर्गासोबत किंवा मावळीसोबत, तीन नंदींची नावं चर्चा चालू आहे. तीन नंदींपैकी एका नंदीसोबत बकासूर 100% पळताना दिसेल. त्याच्यानंतर सातारा एक्सप्रेस बालमा कोणासोबत? तर कुमटेचा लाडू आणि सातारा एक्सप्रेस बालमा हा सुद्धा 100% मित्रांनो फिक्स पायरा झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पब्लिक किंग गजा आणि पब्लिक किंग भस्मासूर हा सुद्धा 100% फिक्स पायरा झाला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.